खरं तर मी रामदासजींना म्हणालो की देवळीला सभेची आवश्यकता नाही, देवळीची जनता आपल्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी तुम्ही केलेलं काम आहे, राजूभाऊंनी केलेलं काम आहे, मागच्या काळात शोभाताईंनी केलेलं काम आहे, आपल्या नगरसेवकांनी केलेलं काम आहे, राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना आहेत, प्रत्येक संकटकाळी राज्य सरकार मागे उभं राहिलं आहे. त्यामुळे निश्चितपणे पुन्हा एकदा सर्व देवळीची मंडळी आपल्यालाच निवडून देतील. पण त्यांचा आग्रह होता आणि मलाही वाटलं की त्यानिमित्ताने देवळीमधल्या जनतेचा आशीर्वाद मला मिळू शकेल, त्यांचं दर्शन मला घेता येईल. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की नगरपालिकेची निवडणूक आहे आणि आपल्या देशामध्ये आपल्याला माहिती आहे वर्षानुवर्ष आपण एक संकल्पना मांडायचो की आपला भारत देश हा गावामध्ये राहतो, गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास, हे सत्य देखील होतं. 7 दशकं आपण ते सांगत राहिलो, पण त्याचवेळी आपल्या राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की गावासोबत शहरामध्ये देखील लोकं राहतात, त्यामुळे शहराचाही विकास करणं गरजेचं आहे. आज तुम्ही बघा, महाराष्ट्रामध्ये 40,000 गावं आहेत. या 40,000 गावामध्ये 6.5 कोटी लोकं राहतात आणि तेवढेच 6.5 कोटी लोकं देवळीसारख्या 400 शहरात राहतात. म्हणजे अर्धे लोकं 40,000 गावांमध्ये आणि अर्धे लोकं आपल्या 400 शहरांमध्ये राहतात. आणि म्हणून या शहरांकडे खूप मोठ्या प्रमाणात 7 दशकं दुर्लक्ष झालं. पण 2014 साली ज्यावेळी माननीय मोदीजींचं सरकार या देशामध्ये आलं आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा आपलं सरकार आलं आणि आपल्या आशीर्वादाने मी मुख्यमंत्री झालो, त्यावेळी मोदीजींनी सांगितलं की भारत जसा गावात राहतो तसा भारत शहरामध्ये देखील राहतो. शहरामध्ये विशेषतः अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार या सगळ्या संधी असल्यामुळे लोक शहराकडे जातात, पण शहराचं नियोजन न केल्यामुळे गरिबाला, मध्यमवर्गीयाला शहरामध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागतो.